गटनेतापदी निवड झाली म्हणून देवेंद्र फडणवीसांना शुभेच्छा. मारकडवाडीमध्ये घडलं ते लोकशाहीमध्ये खूप महत्त्वाचं आहे. लोकांनी स्वतःच्या पैशाने मतदान करण्याचा प्रयत्न केला, मात्र सरकारने त्यांना पोलिसांच्या दबावाखाली मतदानापासून रोखलं. केंद्र सरकारच्या माध्यमातून लोकशाहीच्या जागी ठोकशाही आणण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यामुळे हे जनतेच्या मनातील सरकार नाही हे सगळ्यातून दिसतंय. अजून सरकार स्थापन होऊ द्या. गेल्या दहा दिवसांपासून सत्तेसाठी जी संगीत खुर्ची सुरू आहे ती होऊ द्या. काल दोन मुलांनी पैसे नाहीत म्हणून ड्रग घेता आलं नाही, त्यामुळे त्यांनी आत्महत्या केली. हा महाराष्ट्रासाठी काळा दिवस म्हटला तरी चालेल. तरुण मुलं मरतायत याची काळजी करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात तरुणांची संख्या जास्त असताना त्यांच्या जीवाशी खेळण्याचं पाप सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. गुजरात महाराष्ट्रात आणायचा आणि महाराष्ट्रातील प्रकल्प गुजरातला पाठवून महाराष्ट्रातील तरुणांना व्यसनाधीन करण्याचं पाप चालू आहे, याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे. जशा निवडणुका झाल्या तशाच महागाई वाढवण्यात आली, उलट पैसे जनतेच्या खिशातून काढणं चालूच आहे. यावर आम्ही विधानसभेत चर्चा करू.
खूप अडचणी आल्यात असं वाटतं का?
प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीचं विश्लेषण करतात आहे. पण विश्लेषण जे आहे ते काल आम्ही निवडणूक आयोगापुढे मांडलेलं आहे. निवडणूक आयोगाने सुद्धा त्याच्यावरचं गांभीर्याने ही सगळी बाब घेतलेली आहे आणि मतदान कसं वाढलं आणि काही ठिकाणचं मतदान कसं कमी करण्यात आलं आणि त्या लाटमध्ये कमी करण्यात आलं, कोणी अर्ज केले होते आणि त्यांची मतं कमी करायचा प्रयत्न केला होता, या सगळ्यांचे आम्ही उत्तर मागितलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये गमतीचं तुम्हाला असं सांगतो की महाराष्ट्रामध्ये ऐंशी ते एकशे वीस वर्षाचे जी संख्या आहे आज महाराष्ट्रात ती मोठी संख्या आहे. ती संख्या अशी आहे की म्हणजे आपल्याला आणि आमच्या राज्याच्या जनतेला कळेल की नेमकं महाराष्ट्रातल्या या वोटिंग लिस्टमध्ये काय काय गडबडी आहेत. आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये जवळपास सत्तेचाळीस हजार लोक महाराष्ट्रामध्ये ऐंशी ते एकशे वीस वर्षाचे आहेत आणि ती संख्या जे आपण इकडं पाहिलं तर शंभर ते एकशे वीसची संख्या जी आहे ती पण जवळपास दोन हजारच्या जवळ आहे. आता महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त समजा या पद्धतीची संख्या असेल तर वोटर लिस्ट आता ते कुठं कुठं आहेत ते पण आम्ही मागितलेले नावं, की हे नावं कुठले आहेत नेमके.
कारण आमच्याजवळ आहे पण निवडणूक आयोगाचेच आकडे आमच्याकडे आले तर मग अजून पुन्हा त्याच्यावरचं होईल. आणि मतदानामध्ये जे याद्यांमध्ये जो घोळ आहे, कारण की पारदर्शकता हा त्याच्यातला महत्त्वाचा इश्यू आहे. निवडणूक आयोग वारंवार माननीय सुप्रीम कोर्टातही सांगतं की आम्ही पारदर्शकतेसाठी आम्हाला ई व्ही एम पाहिजे. मग पारदर्शकतेसाठी ई व्ही एम पाहिजे असेल तर मग तुम्हाला मतदान झाल्यानंतर रात्री साडे अकरा कशासाठी वाजले, मग त्याच्यातही तुम्ही थांबले नाहीत तर मग तीन वाजता पुन्हा दुसऱ्या दिवशी पुन्हा आपण दहा लाख मतदानाचा आकडा जाहीर केला. तर एवढं सुपरफास्ट या व्यवस्था ऑनलाईनवाल्या असताना तुम्हाला एवढा वेळ का लागतो आहे, हे सगळे प्रश्न या ठिकाणी निर्माण झाले. त्यामुळे या सगळ्या विषयावरची गांभीर्याने चर्चा व्हावी आणि त्याच्यातला मार्ग निघावा आणि लोकशाही वाचावी हीच भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
यासोबतच आपल्यावर आपल्या आपल्या विरोधात राहुल गांधींकडे तक्रार केली जाणार आहे, बऱ्याचदा बोललं जात आहे, आपल्याला पदावरून राजीनामा द्यावा असंही म्हटलं जात आहे, काय सांगा?
अरे ते हायकमांडच्या हातात असतं, त्यामुळे तक्रार झालेली आहे हायकमांडकडे असं तुम्ही सांगताय, आता झाली तर नाही आहे पण तुम्ही सांगताय म्हणून तुमचंच मान्य.
तक्रार करणार आहे म्हटलं.
अरे ऐका ना बाबा, दोन्ही गोष्टी तुम्ही सांगताय, तक्रार करणारे आहे म्हणून तक्रार झाली तर हायकमांडला निर्णय घेऊ द्या. त्याच्यामुळे काँग्रेस पक्षातला अंतर्गत विषय आहे आणि ही काय ही पण ही सरकार जनतेच्या मतातली नाही. मार्कंडवाडीतल्या ज्या पद्धतीनं लोकांच्या भावना व्यक्त केल्या आणि काल त्यांनी स्वतःच्या पैशानेच बूथ लावून मतदान करण्याचा त्यांनी जो प्रयत्न केला आणि आम्ही दिलेली मतं ही ज्या उमेदवाराला दिली त्या उमेदवाराला गेली नाही आणि हे दुसऱ्या उमेदवाराला गेलेली आहे अशा पद्धतीचा आक्षेप त्यांचा आहे. जवळपास पंचवीसशे मतदानाचं गाव हे आहे. आता पंचवीसशे मतदानाच्या गावाच्या लोकांचं या पद्धतीचं मत असेल, महाराष्ट्रामध्ये ती परिस्थिती आहे. आणि सरकारने काल ज्या पद्धतीनं त्यांना त्यांच्या मताचा अधिकारापासूनच त्यांना दूर ठेवण्याचा जो प्रयत्न केला, पोलिसांच्या दबावाखाली एकशे चौवेचाळीस कलम लावून जमावबंदीचा आदेश त्या ठिकाणी लावले आणि त्यांना कारवाई करण्याची भीती दाखवली, त्यांचे सगळे बायलेट आणि त्यांचे सगळे त्या पेट्या सगळ्या तिथून उचलून नेल्या गेल्या. हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात केंद्र सरकारच्या रूपाने एक ठोकशाही या हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे का, हा एक प्रयत्न त्या ठिकाणी आहे. त्यामुळे या सगळ्या व्यवस्थेवरची चर्चा होणं गरजेचं आहे. हे प्रत्येक पक्षाचा गटनेता होणार, ते चालत राहणार, ही परं ही एक पद्धत आहेच. पण एक गोष्ट या ठिकाणी प्रामुख्याने आहे की लोकांच्या मताचा अधिकार हा लोकशाहीमधला सगळ्यात महत्त्वाचा आहे, पण तोच अधिकार अबाधित आहे की नाही हा प्रश्न आज महाराष्ट्राच्या निमित्तानं देशपातळीवर याच्यावर होते आहे. कालच्या मार्कंडवाडीच्या प्रयत्नांमुळे देश हलला, अनेक नॅशनल चॅनलनी याच्यावर डिबेट आणले, याच्यावरही चर्चा झाली आणि जे पोलिसांच्याच माध्यमातून त्यांचं मत म्हणजे त्यांचं बूथ कॅप्चरिंगचं जे काम काल पोलिसांच्या माध्यमातून सरकारने करवलं, हे खऱ्या अर्थानं घृणास्पद आहे. त्यामुळे हे लोकांच्या मनातलं सरकार नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. भाताची परीक्षा एका सीतावरून केली जाते, तशीच परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे.
नाना, सुधीर भाऊंनी इंडियन एक्सप्रेसच्या मुलाखतीत सांगितलं आहे की लाडक्या बहीण योजनेचे जे जाहीरनामा सादर करण्यात आला होता पंधराशे ते एकवीसशे, ते जवळपास पुढच्या भाऊबीजापर्यंत होऊ शकतं आणि अडीच लाखापेक्षा जास्त ज्यांचं हे आहे उत्पन्न त्यांना हे लाभ मिळणार नाही असं.
आता सरकारला सुरू तर होऊ द्या. हा जो सं संगीत खुर्चीचा जे तालीम चाललेली होती गेल्या दहा दिवसापासून, ते एकदा होऊ द्या म्हणा त्यांना, एवढी घाई कशाला. पण काल दोन मुलांनी पैसे नाहीत म्हणून ड्रग घेता आलं नाही आणि ड्रग घेता आलं नाही म्हणून त्यांनी आत्महत्या केली. हे महाराष्ट्रासाठी सगळ्यात महत्त्वाचा काळा दिवस म्हटलं तर चालेल. महाराष्ट्र ड्रगच्या स्वाधीन करण्याचं पाप या सरकारने केलं, त्यामुळे तरुण तरुण पोरं मरतात आहेत, त्याच्यावरची काळजी होण्याची गरज आहे. आमचा देश तरुणांचा देश आहे, महाराष्ट्रात तरुणांची संख्या जास्त आहे आणि हे तरुणांची संख्या जास्त असताना महाराष्ट्रामध्ये तरुणांच्या जीवनाशी खेळण्याचं पाप जे सरकारच्या माध्यमातून सुरू आहे, गुजरातला ड्रग इथं आणायचा आणि महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये पाठवायचे आणि सगळ्या तरुणांना ड्रगच्या स्वाधीन करायचं पाप जे चाललेलं आहे त्याच्यावरची चर्चा व्हायला पाहिजे. आणि त्यासाठी सरकारच्या उपाययोजना काय, काय करताय सरकार, सरकार त्याच्यावर बोलायला तयार नाही. त्यामुळे हे लाडकी बहीण वगैरे हे जे चाललेलं आहे, एकीकडे महागाई वाढवून टाकली, जसं सर निवडणुका झाल्या तशीच महागाई वाढली, त्यामुळे पैसे तर उलटे त्यांच्या खिशातून काढणं चालूच आहे. त्यामुळे त्या विषयावरची चर्चा विधानसभेत आम्ही करू. त्यांना आता काय बोलायचं आहे, कोणतं खातं भेटते की नाही भेटत, त्याच्यामुळे अजून त्याही चर्चा आहे, त्याच्यामुळे आत्ता त्याच्यावरची चर्चा होऊ शकत नाही. विधानसभेत करू.
एक उपमुख्यमंत्री दिल्लीत आहे, एक काल हॉस्पिटलला गेले होते. कसं बघता हे पूर्ण घटना?
मी संगीत खुर्ची हा शब्द वापरला, हाच या सरकारसाठी खऱ्या अर्थानं मोठं त्यांच्यासाठी आणि महाराष्ट्राच्या जनतेसाठी बोध घेणारा हा विषय आहे. एकीकडे आम्हाला सांगायचं की सरकार सव्वीस तारखेपर्यंतच या सरकारची मुदत आहे, राष्ट्रपती राजवट लागेल. मग आज आपण तर तीन तारखेमध्ये आलो, चार तारखेमध्ये आलो, अजून झाले याला आता सव्वीस आणि चार आठ दिवस झाले.